निमणी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये आज विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. निमणीच्या सरपंच सौ रेखा रवींद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही ग्रामसभा संपन्न झाली. ग्रामसभेचे सचिव पंचक्रोशी विद्यानिकेतनचे मुख्याध्यापक पी. डी. गुरव यांनी उपस्थितीचे स्वागत केले. यावेळी आशियाई विकास बँक योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या नवीन 3311 उपकेंद्रासाठी व केंद्र सरकारच्या खेलो इंडिया खेलो महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा धोरणाच्या क्रीडा सुविधा निर्मिती योजनेअंतर्गत प्रस्तावित क्रीडांगणासाठी महाराष्ट्र शासनाच्या मालकीच्या गायरानमधील आवश्यक क्षेत्र देण्यास एकमताने मंजुरी देण्यात आली. पाचवा मैल येथील फॉरेस्ट हद्दीमध्ये तसेच शिंदेमळा येथे राहणाऱ्या अनुसूचित जाती जमातीच्या व इतर ग्रामस्थांना वन हक्क समितीच्या माध्यमातून रीतसर दावे दाखल करण्यासाठी कार्यवाही करण्यास मंजुरी देण्यात आली व ग्रामसभेत अनेक विषयांवर चर्चा करून विविध विकास कामे करण्यास मंजुरी देण्यात आली. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना सरपंच सौ रेखा रवींद्र पाटील, उपसरपंच राजेंद्र घोडके व उपस्थित ग्रामपंचायत सदस्यांच्या हस्ते मंजुरी पत्रे देण्यात आली. माजी उपसरपंच RD Patil यांनी निमणी येथे आशियाई विकास बँक योजनेअंतर्गत नवीन 3311 KV substation office कर्मचारी निवासासाठी मिळालेल्या मंजुरीबाबत व करावयाच्या कारवाईबाबत माहिती दिली. डॉक्टर दीपक पाटील यांनी वन हक्क समितीमार्फत सादर करावयाच्या दाव्यासंदर्भात माहिती दिली. आदित्य मनोज पाटील यांनी प्रस्तावित क्रीडा संकुलाबाबत माहिती दिली. यावेळी पंचायत समितीच्या निरीक्षक सौ अवघडे, निमणीचे पोलीस पाटील सतीश अशोक पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष आप्पासाहेब पाटील, सोसायटीचे माजी चेअरमन बाळासाहेब पाटील, संचालक मनोज पाटील, ग्रामपंचायत सदस्य नामदेव जमदाडे, विनायक सपकाळ, AJ Suryavanshi, Namdev Shelke, Satyavan Patil, Mahadev Patil, MJ Patil, Shivling Swami, Shantanu Devkule, Kiran Patil, Jitendra Hingmire, Bapu Maske, Dattatray Maske, Popatrao Patil, Dilip Patil, Kalyan Somde, Shyam Budhavale, Balasaheb Mahadik, Shivaji Devkule, Arvind Maske, Ajit Gaikwad यांच्यासह अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर्स उपस्थित होते.
तोच त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन आहे. स्वतःची शेती नाहीये त्यांची. यानंतर विराज राजेंद्र पाटोळे, तालुका दौंड, ग्रामपंचायत नांदवीज. विराजला आई वडील नाहीयेत. FY BCom मध्ये तो शिकतोय. त्याला दोन लहान भाऊ आहेत आणि छपरामध्ये वास्तव्य असलेलं असं त्याचं घर आहे आणि हा 18 वर्षाचा तरुण आहे. यानंतरचे लाभार्थी आहेत.